विटा शहरातील प्रभाग अकरामधील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे कट्टर समर्थक प्रशांत लगाडे व वैभव दुगम यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आज भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, माजी उपनगराध्यक्ष अजित गायकवाड, माजी नगरसेवक धावीर शितोळे, भरत कांबळे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रशांत उर्फ टिंकू लगाडे म्हणाले की, विटा शहराचा विकास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वैभव पाटील हेच करू शकतात आणि आजपर्यंतच्या आमच्या सामाजिक कार्याच्या अनुभवावरून यापुढील काळात आम्ही पाटील घराण्याबरोबर राहिलो तरच कार्यकर्त्यांच्या मूलभूत समस्या सोडवू शकतो. यासाठीच आम्ही व आमचे कार्यकर्ते यांनी एकमताने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचे निश्चित केले आहे. नगर परिषदेच्या येत्या निवडणुकीत विटा शहरातील सर्व प्रभागांमधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांसाठी आम्ही सर्व मित्रमंडळी भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवारांना सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्रशांत लगाडे व वैभव दुगम यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.